शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपला व्हिडिओ बनवण्याचा उद्देश एकच आहे की बाबा बरेचसे शेतकरी म्हणतायत की बाबा पेरूबाग परवडत नाहीये किंवा पेरूबाग लागवड करावी का, पेरूबाग लावल्यानंतर त्याला खर्च जास्त होतोय. आता ह्या सगळ्या गोष्टींवरती आपण आज चर्चा करणार आहे. माझ्या आता बरेच दिवस झाले माझ्या म्हणजे लक्षात येतंय की बाबा बरेचसे शेतकरी आज मला सांगतात, बोलतात की बाबा पेरूला सरासरी वार्षिक खर्च छाटणीपासून हार्वेस्टिंग पर्यंतचा सरासरी 25 ते 30 रुपये किलोचा होतोय किंवा आहे. म्हणजे कुठंतरी हे कन्सेप्ट चुकीची आहे. जोपर्यंत तुम्ही त्याच्या तळात जाऊन म्हणा किंवा परिपूर्ण अभ्यास करून त्याच्यावरती योग्य पद्धतीने ट्रीटमेंट देत नाही किंवा करत नाही, तोपर्यंत तुम्हाला ऍक्च्युअल खर्च किती आहे किंवा पेरूबाग आपल्याला खरंच परवडते का हे आपल्याला लक्षात येत नाही. मला एक सांगा, आता आजचा व्हिडिओ आपला बनवण्याचा उद्देश जो आहे त्या उद्देशाने मी तुम्हाला एक सांगतो की आज सरासरी आपण एक लमसम एक एकरीचा खर्च आज काढूयात. एक एकरामध्ये सरासरी आपण 1000 झाडं जरी धरली, आज 1000 झाडांना छाटणीपासून ते हार्वेस्टिंग पर्यंतच एक सरासरी औषधांचा जरी खर्च धरला तर एक 30,000 रुपये आपण धरून चालू. 30,000 रुपये जरी आज औषधाचा खर्च आपण धरला आणि 30,000 रुपये खर्च जो आहे तो सरासरी 1000 झाडांमध्ये आपण डिवाइड केला तर सरासरी एका झाडाला आपल्याला 30 रुपये खर्च येतोय. आणि एका झाडावरती जर आपण सरासरी एक 50 फळ जरी धरलं, कमीत कमी मी म्हणतोय 50 फळ जरी धरलं तरी एका फळाला आपल्याला 40 ते 50 पैशाच्या आसपास खर्च जाणार, बरोबर? हा झाला औषधाचा खर्च. आता मला एक सांगा, आता औषधाचा खर्च झाल्यानंतर आपला बाकीचा खर्च राहतो कोणता? तर तुमचा फोम, बॅगिंग ह्या जे काही खर्च आहे तो त्याच्यामध्ये आपण इन्क्लूड करणार आहोत. आता फोम बॅगिंगचा जर खर्च म्हणायचा तर एक सरासरी आज फोम जरी घ्यायचं म्हटलं तर एक 50 पैशाच्या आसपास आपला आज फोम जातोय, बरोबर? 50 पैशाच्या आसपास फोम आणि पिशवी सरासरी एक 140 ते 150 रुपये सरासरी जरी दर धरला आज मार्केटचा आपण, तरी आपल्या एका किलोमध्ये सरासरी 300 ते 350च्या आसपास पिशवी बसते. 350 जरी पिशवी धरली तरी तुम्हाला एका पिशवीला कॅल्क्युलेशन कराल तर एक 40 पैशाच्या आसपास खर्च येतोय, बरोबर? आज 40 पैसे जरी तुमचा एका पिशवीला खर्च झाला, फोमचा 50 पैसे, पिशवीचा 40 पैसे, आणि आपल्याला आज फोम बसवण्यासाठी काही मजुरी द्यावी लागते, त्या मजुरीचा सरासरी खर्च तुमचा आज जातो एक 60 ते 70 पैसे, बरोबर? 60 ते 70 पैसे जरी आपण आज मजुरीचा खर्च धरला तर तुमचे 70 पैसे ते सरासरी 1 रुपया तुमचा फोम आणि पिशवीचा धरला तर 1.75 रुपये होतात. आणि औषधाचे जरी आपण आज धरले एक सरासरी औषधाचे आपण आज 50 पैसे जरी धरले तर एक 2.5 ते 2.75 रुपये आपण खर्च आपला होतोय. आणि बाकीचा जो काही आज आपला किरकोळ खर्च आहे जो आपण त्याच्यामध्ये इन्क्लूड केला, जो की होत नाही एवढा, पण तरी आपण आज धरूयात, 3 रुपयापर्यंत जास्तीत जास्त एका फळाचा खर्च जातोय आपला. एका फळाचा मी सांगतो शेतकरी मित्रांनो, एका फळाचा खर्च आपला 3 रुपये जातोय. आता तुम्हालाही माहिती आहे की मार्केटला सरासरी 275, 300, 350 ह्या ग्रॅमचं फळ सरासरी चांगल्या रेटमध्ये जातंय. आता चांगल्या रेटमध्ये जरी जायचं म्हटलं, 350 ग्रॅमचं जरी आज फळ धरलं तर एका किलोमध्ये सरासरी आपली 3 फळं बसणार आहेत, हे तर नक्की. 3 फळाचा आज खर्च मला तुम्ही सांगा, जवळपास कसंही केलं तर 9 रुपयापर्यंत जातोय. पण आपण त्याला 10 रुपये धरूयात. अजून आपला जो काही वर काही खर्च होऊ शकतो, पेट्रोल म्हणा किंवा काय जे काही आज आपला खर्च वरवरचा जरी धरला तर एक 10 रुपयापर्यंत आपला तो खर्च जाणार आहे, ह्यात काय दोमत नाहीये. मग आज 10 रुपये जर आपण खर्च धरला, पेरूला रेट आज मी म्हणतो कमीत कमी, जास्त मी सांगत नाही, जास्त सांगणं म्हणजे थोडंसं रेटमध्ये कमी जास्त होत असते, तफावत होत असते. कमीत कमी आपण आज दर धरूयात, चला 30 रुपये धरू. 30 रुपये जरी आपण आज दर धरला कमीत कमी, तर 30 रुपयाप्रमाणे मला सांगा आज 10 रुपये आपला खर्च येतोय. मी म्हणतो 10 जाऊ द्या हो, आज 10 जाऊ द्या. बरेचसे शेतकरी अवाढव्य खर्च करतायत, प्रत्येकाची काम करण्याची पद्धत वेगळी आहे. मी म्हणतो किलोला 15 रुपये जरी खर्च आला आज पेरूला, तरी तुम्हाला आज 50% का होईना नफा पेरूमध्ये होतोय. आता मला सांगा तुम्ही, जर 50% जर नफा पेरूमध्ये होत असेल तर का परवडत नाहीये? परवडत नाही, परवडत नाही असं काही नसतंय. तुम्ही फक्त त्याला योग्य रीतीने, योग्य मार्गदर्शनाखाली, योग्य मॅनेजमेंटने काम करा. पेरूबाग ही 100% परवडते. पण ती तेव्हाच परवडणार ज्यावेळेस तुमचं काम प्रॉपरली झालं पाहिजे, अवाढव्य खर्च नाही झाला पाहिजे. शेवटी फळबाग म्हटलं की खर्च हा होणारच, पण तो खर्च कितपत करायचा किंवा कोणत्या स्टेजला करायचा, कसा करायचा ह्याचाही अभ्यास असणं गरजेचं आहे. आता बरेचसे शेतकरी नवीन लागवडी सुरू करतायत, लागवडी करायला पण लागलेले आहेत, पण त्यांना कुठंतरी निगेटिव्ह केलं जातंय की बाबा लागवड तुम्ही करू नका, लागवड केल्यामुळे नंतर काही तुम्हाला म्हणावं असे पैसे मिळत नाहीयेत किंवा एक अशा बऱ्याचशा गोष्टी. एक माझा सांगण्याचा साधा सरळ सोपा हेतू आहे. आज तुम्हाला मी कॅल्क्युलेशन काढून दाखवलं, सरासरी आज आपण 15 रुपये जरी किलोला खर्च झाला तरी 15 रुपये हा आपला नफा झालेला आहे. 15 रुपये जरी नफा झाला तरी आज साहेब ते स्वतः तुमच्या हक्काचे पैसे ते. तुम्हाला कुठे नोकरीला जाऊन सुद्धा आज 6 महिन्यामध्ये एवढा पैसा कुठलाही फळबाग देत नाही. मला एक सांगा, आज 6 महिन्यामध्ये आपल्याला पेरू 1000 झाडांमध्ये एका किलोला आपल्याला 15 रुपये जर देत असेल तर सरासरी किती जरी काही झालं, किती जरी काही झालं तर 1000 झाडांमध्ये 20 टनाच्या आसपास ॲव्हरेज निघतच आहे, हे कोणालाही माहिती आहे. आज 20 टन जरी कमीत कमी ॲव्हरेज निघालं तरी तुम्हाला 6 महिन्यामध्ये 3-3.5 लाख रुपये तर 100% होणार आहे ना. मग का पेरूबाग परवडत नाही? पेरूबाग ही 100% परवडते, पण त्यासाठी योग्य लागते काय मॅनेजमेंट. आणि शेतकरी मित्रांनो, 100% पेरू लागवड करा. पेरू लागवड केल्यानंतर 100% ती सक्सेस होणार आहे. धन्यवाद.